रत्न ने सन्मानित करावा यासाठी आज या ठिकाणी दोन युवक मातंग समाजाचे धडाडीचे कार्यकर्ते अक्षय आणि प्रशांत हा? प्रशांत आणि इथं जमलेले कार्यकर्ते आज गेली तीन दिवस झाले उपोषणाला बसल्यात, पण काही दखल घेत नाहीये. इंद्रजीत सकट, सुरेश भाऊ, आमचे हे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी बसलेले आहेत आणि यांची तळमळ पाहतोय की समाजाने याची दखल घ्यायलाच पाहिजे, कारण की जयंतीला सगळी लोक जमतात, घोषणाबाजी करतात, अनेक थोर लोक येतात, मोठे लोक येतात, परंतु या आज यांना काय राजकीय स्टंट नाही, हा सामाजिक एक कार्य आहे. या समाज कार्यामध्ये जर अण्णाभाऊ साठेला भारतरत्न हा पुरस्कार का नाही देऊ शकत? आता अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे म्हणून का नाही? अण्णाभाऊ साठे सारखा दीड दिवस शिकणारा माणूस जर रशियाला जाऊन दाखवू शकतो की आम्ही बी काय आहेत, आमचा बी इतिहास आहे, आमचा बी आम्ही पौराणिक ह्याच्यात असतो, सगळ्या गोष्टीत आमचा इतिहास काय काढायचा. आज आमचे एवढे मोठे लोक आहेत, तर मला एवढं सांगायचंय समाजाला की बाबा याची दखल घेतली पाहिजे. आज उपोषण करणार आहे, आज भाऊंनी सांगितलं की याची दखल का होईना, तर समाज काय झोपलाय का? समाजाने आज या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांनी फक्त येऊन लेटर देण्यापेक्षा अहो यांना तीव्र आंदोलन व्हायला पाहिजे. अगर जर नाही झालं तर उपयोग नाहीये. तर माझं मना म्हणणं असं आहे की समाजाने याची दखल घ्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी येऊन कलेक्टर साहेबांना भेटावं आणि उपोषण आज हे तोंडाची गोष्ट नाही, तीन दिवस जेवण अन्न पाण्या वाचून राहा राहायचं कठीण गोष्ट आहे. तर मी आज या ठिकाणी इथं सुरेश राजगे या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि माझं इथं दोन शब्द मला जे बोलायला संधी दिली त्याबद्दल thank you.
जय लहुजी. मी मनोज क्षीरसागर. आज पुणे जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आज आम्ही पुणे स्टेशन येथे उपोषण करते. अक्षय अवचिते आणि प्रशांत नेटके हे आज तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा म्हणून. तर यासाठी आज तिसरा दिवस असून प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये. आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की आज तीन दिवस झालेले तुम्ही दखल घेतलेली नाहीये. तुम्ही कृपया करून विनंती करून सांगतो आम्ही समाजाच्या वतीने लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. उद्यापर्यंत आम्ही वाट पाहतोय तुम्ही काय दखल घेताय का नाही. जर उद्या आपण दखल नाही घेतली तर उद्या आम्ही समाजाच्या वतीने समाजाला घेऊन पुणे जिल्हा मातंग समाजाला घेऊन रस्त्यावर उतरू, रस्ता रोको आंदोलन करू. लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा आणि आमच्या बंधूंना लवकरात लवकर त्यांचं म्हणणं काय ते ऐकून घेण्यात यावं त्यांचं, एवढं एक सांगतो.
जय लहूजी.
जय लहुजी, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारत.
मिळालाच पाहिजे.
तमाम मातंग समाजाला माझा सगळ्याला जय लहुजी. मी सहदेव ढावरे, पुणे शहर पुणे जिल्हा मातंग समाज स्वागत अध्यक्ष. आज आपल्या सगळ्या मातंग समाजाला आवाहन करतो, आपले दोन तरुण आज कलेक्टर ऑफिस इथे उपोषणाला बसले आहेत, तरी सगळ्या समाज बांधवांनी त्यांना सपोर्टसाठी सगळ्या मातंग समाजाने इथे यावं. व तसेच आज आपले दोन्ही तरुण आज तिसरा दिवस आहे उपोषणाला, तरी अजून प्रशासनाने काय यांची दखल घेतली नाहीये. हे दखल घेण्यासाठी त्यांनी तुरंत तिथे येऊन त्यांची दखल घ्यावी, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने तुरंत ऍक्शन या उपोषण मग आमच्या पद्धतीने करू, रस्ता रोको करू. मग या शासनाला परवडणार नाहीये. त्याच्यामुळे मी विनंती करतो की त्यांनी तुरंत आपल्या माझ्या बंधू भाऊ बंधूंना भेटण्यासाठी इथं यावं, मी जाहीर आवाहन करतो. मातंग समाज स्वागत अध्यक्ष.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे थोर साहित्यिक लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न मिळावा म्हणून मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अक्षय अवचिते व संस्थेचे उपाध्यक्ष प्रशांत नेटके आज तीन दिवस झालो, तिसरा दिवस चालू उपोषणाला बसलेलो आहे, तरी सरकारने त्याची काही दखल घेतलेली नाहीये. आमची चूक झालेली आहे का, अण्णाभाऊंची चूक झालेली आहे का की मातंग समाजामध्ये जन्म घेतला म्हणून? मातंग समाजाचा दर दरवेळेस मातंग समाजालाच टार्गेट केलं का जातंय? हा, याचा आम्हाला उत्तर पाहिजे. दरवेळेस मातंग समाज मातंग समाजाचे आहेत म्हणून त्यांना भारतरत्न पण दिलेलं नाही अजून. आज एकोणीसशे पंच्याण्णव पासूनची मागणी आहे, या, या मागणीला किती विलंब होणार अजून, याची आम्हाला सरकारने हे करावी हीच मागणी करतो आम्ही.